नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
तमदलगेत बिबट्याची एंट्री, गावात भीतीचं वातावरण, डॉक्टर विवेक कांबळेंचा सतर्कतेचा इशारा. तमदलगे परिसरात शनिवारी दिनांक तेरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी आठ वाजण्याच्या सुमारास भीतीदायक घटना घडली. गावातील प्रकाश कोळी यांच्या रानात रात्री सुमारे आठच्या सुमारास बिबट्या दिसल्यानं ग्रामस्थांमध्ये प्रचंड भीतीचं वातावरण निर्माण झालं. शेतकरी काम आटपून घरी परतत असताना अचानक बिबट्याचं दर्शन घडल्याने एकच खळबळ उडाली. गावातील नागरिकांनी ही माहिती तात्काळ बिब एकमेकांना कळवताच गावभर चर्चेला उत आला. बिबट्या गावाच्या शिवारात दिसल्यानंतर रात्री उशिरा शेतात जाणं टाळावं, एकटं फिरणं धोकादायक आहे, असं नागरिकांमध्ये बोललं जात आहे. दरम्यान या घटनेबाबत अखिल भारतीय मुकनायक पत्रकार संघाचे कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष डॉक्टर विवेक कांबळे यांनी प्रतिक्रिया देत ग्रामस्थांना घाबरून न जाता सतर्क राहण्याचं आवाहन केलं. त्यांनी सांगितलं, बिबट्या दिसल्याची घटना गंभीर असली तरी घाबरण्याची गरज नाही, सावधगिरी बाळगणं महत्त्वाचं आहे. रात्रीच्या वेळी लहान मुलं घराबाहेर सोडू नयेत, तसेच शेतात जाताना दोन तीन जणांनी एकत्र यावं. वन विभागाला या घटनेची माहिती देऊन बिबट्याचा मागोवा घेण्यासाठी वन विभागाच्या अधिकाऱ्यांशी चर्चा करून गावातील शिवारात पिंजरे लावण्याची मागणी करणार असल्याचं डॉक्टर विवेक कांबळे यांनी सांगितलं. हिरकणी न्यूज करता मुख्यसंपादक डॉक्टर गणेश वाईकर.